आपला बीड जिल्हा एका गोष्टीसाठी खूप प्रसिद्ध आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि ती गोष्ट खरं तर अभिमानाची नाही आहे, ती आहे ऊसतोडी. अपमानाची गोष्ट आहे, पण सांगितला जातो त्याच्या. तो जो ऊस तोडणारा कामगार आहे, ऊसतोड मजूर आहे, माझे वडील ऊसतोड कामगार म्हणून काम केलं आहे, त्यांच्या जीवनावर एक छोटीशी रचना 4-5 ओळीची लिहिलेली, 4-5 कडव्यांची. ऊसतोडी, कवितेचं नाव ऊसतोडी. सारं जग रे थंडीत, आराम असतो नरमीत, तवा तोडतो रे ऊस कामाघामाच्या गरमीत, तवा तोडतो रे ऊस कामाघामाच्या गरमीत. आता त्याची बायको कशी असते भा. बाय माझी लेकुरवाळी असे कामासाठी ताठ, बाय माझी लेकुरवाळी असे कामासाठी ताठ, पाच राड ग मऊ गादी, पाच राड मऊ गादी, माझ्या लेकराचा थाट, पाच राड मऊ गादी, माझ्या लेकराचा थाट. करतो मी रे कारखाना ऊस तोडीचा हा धंदा, करतो मी रे कारखाना ऊस तोडीचा हा धंदा, इचू काटा मानत नाही, इचू काटा मानत नाही, हात पाय माझा बंदा, इचू काटा मानत नाही, हात पाय माझा बंदा. बैल आणि ऊस गाडी माझी बनली रे जोडी, बैल आणि ऊस गाडी माझी बनली रे जोडी, हाती घेऊन कोयता, हाती घेऊन कोयता, करतो पोटासाठी तोडी, हाती घेऊन कोयता, करतो पोटासाठी तोडी. लाज कशाची बाळगू असं करायला कष्ट, जवा गळतो रे घाम तवा न लाग मिष्ट, जवा गळतो रे घाम तवा अन्न लाग मिष्ट. माझ्या कामाने घामाने जवा हाती येतो फोड, माझ्या कामाने घामाने जवा हाती येतो फोड, त्या साखरेला इचारा, त्या साखरेला इचारा, तवा लागतिया गोड, त्या साखरेला इचारा, तवा लागतिया गोड, तवा लागतिया गोड. धन्यवाद.
अतिशय भावनिक अशी आणि सर्वांना भावनिक करून टाकणारी कविता उबाळे महाराजांनी.